लोकसभा निवडणुकींना सुरुवात झाली आहे. अशावेळी प्रत्येक मतदारसंघाची परिस्थिती समजून घेणं अनिवार्य आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत मावळमध्ये होणार आहे, ती कशी असेल हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. सुरुवातीला आपण मावळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास समजून घेऊ. मावळ लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहायला गेल्यास दोन हजार नऊच्या मतदारसंघ पुनर्रचनेत हा नवीन मतदारसंघ अस्तित्वात आला. दोन हजार नऊला शिवसेनेचे गजानन बाबर या ठिकाणी खासदार झाले, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळी शिवसेनेचे shrirang barne हे खासदार झाले. तर शिवसेना फुटल्यानंतर shrirang barne यांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे महायुतीमधून shrirang barne यांना आता उमेदवारी देण्यात आली आहे. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेच्या गजानन बाबर यांनी राष्ट्रवादीच्या आझम पानसरे यांचा पराभव करत विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आमदार लक्ष्मण जगताप यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत shrirang barne यांनी शिवसेनेकडेच हा मतदारसंघ राखण्यात यश मिळवलं. मावळची सगळ्यात जास्त चर्चिली गेलेली निवडणूक म्हणजे दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक. एरवी हा मतदारसंघ चर्चेत नसायचा, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमुळे हा चर्चेत आला. या लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि भाजपची युती होती, तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसची युती होती. तर मावळमधून दोन हजार एकोणीसला पार्थ पवार हे मैदानात उतरले होते, अर्थात अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार. त्यावेळी स्थानिक विरुद्ध बाहेरचा हा मुद्दा त्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरला आणि याच निवडणुकीत तब्बल दोन लाख पाच हजार मतांनी पार्थ पवार यांचा पराभव करत शिवसेनेचे shrirang barne पुन्हा खासदार बनले. आता मात्र सगळंच गणित बदलले. शिवसेनेत फूट पडले, अजित पवार अर्थात राष्ट्रवादीत फूट पडली, त्यामुळे अजित पवार महायुतीत आहेत आणि शिंदे यांच्या शिवसेनेत shrirang barne देखील आहेत आणि ते देखील महायुतीत आहेत. सुरुवातीला राष्ट्रवादीच्या सुनील शेळके यांनी जागा राष्ट्रवादीला सोडावी अशी मागणी केली होती, पण ही जागा सेनेला सुटली आणि बारणेंना उमेदवारी मिळाली. तसं नेहमीच या मतदारसंघात आतापर्यंत राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशीच लढत होत आली, मात्र यंदा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असणार आहे, कारण ठाकरे गटातील शिवसेनेकडून वाघेरे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. आता या ठिकाणचं मतदारसंघाचं गणित कसं असणार आहे ते देखील पाहूयात. मावळ लोकसभा मतदारसंघाचं गणित पाहायला गेल्यास पनवेलमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रशांत ठाकूर हे आमदार आहेत, कर्जतमध्ये महेंद्र थोरवे हे शिवसेनेचे आमदार आहेत, उरणमध्ये महेक बालदी हे अपक्ष आमदार आहेत, मावळमध्ये सुनील शेळके राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत, तर चिंचवडमध्ये अश्विनी जगताप भाजप पक्षाचे आमदार आहेत. अर्थात लक्ष्मण जगताप यांचं मध्यंतरी निधन झाल्यामुळे या ठिकाणी पोटनिवडणुका लागल्या होत्या आणि त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप या निवडून आल्या. तर पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे हे काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. आता या ठिकाणी बारणे विरुद्ध sanjog waghere अशी लढत होणार आहे, त्याबद्दल देखील बोलूयात. shrirang barne यांच्या कारकिर्दीबद्दल बोलायला गेल्यास गेली दोन टर्म ते मावळचे खासदार आहेत. shrirang barne हे यंदा निवडून येतील का?
आता मतदारसंघात बारणे यांच्याबद्दल काही प्रमाणात सकारात्मकता दिसून येते. दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा त्यांना उमेदवारीसाठी संधी देण्यात आली होती तेव्हा shrirang barne यांनी सात लाख वीस हजार सहाशे त्रेसष्ट मतं घेत राज्यात तिसऱ्या क्रमांकाची मतं घेण्याचा बहुमान मिळवला होता. आता दोन टर्म खासदारकी भूषवलेल्या बारणेंसमोर ठाकरे गटाने ज्या sanjog waghere यांना उमेदवारी दिली ते कोण आहेत हे देखील पाहूयात. राष्ट्रवादीमध्ये असणाऱ्या sanjog waghere यांनी काही महिन्यांपूर्वी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी त्यांनी खूप आधीपासूनच सुरू केली आहे. वाघेरे यांचे वडील सरपंच होते. पुढे ते पिंपरी चिंचवड महापालिकेचे महापौर देखील झाले. पिंपरी चिंचवडच्या राजकारणात त्यांचं नाव आदरानं घेतलं जातं. sanjog waghere यांच्या पत्नी सुद्धा पिंपरी चिंचवडच्या राजकारणात सक्रिय आहेत. लोकांमध्ये काम करणारे राजकारणी म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. ते कधीही कुठल्या वादात अडकले नाहीयेत. पिंपरी चिंचवडच्या विकासात वाघेरे घराण्याच्या योगदानाची चर्चा नेहमीच केली जाते. त्यामुळे आता नवखे असणारे वाघेरे अनुभवी बारणेंना कशी फाईट देतात हे पाहावं लागणार आहे. दरम्यान याबद्दल तुमचं मत काय, कोण असेल मावळचा पुढचा खासदार, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.